उसळ शिजायसाठी मी गॅसवर पातेले ठेवलं आणि त्यात थोडे तेल टाकून कांदा बारीक चिरून घेतला आणि कांदा तेलात छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की यानंतर यामध्ये टाकायची आहे अर्धा चमचा हळद. हळद टाकून पुन्हा कांदा आणि हळद छान तेलामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आणि हळद परतून घ्यायचे. आता यात टाकायची आहे मोड आलेली मुस उसळ. उसळ पण याच्यात टाकून उसळ छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. सगळे उसळ मी याच्यात टाकून घेते आणि उसळ प परतून घेणार आहे. यानंतर यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ पण टाकून आपण उसळ छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यात टाकूया कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरून याच्यात टाकून घेतली आहे आणि पुर पुन्हा छान व्यवस्थित सर्व मिक्स करून यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून घ्यायचे आणि उसळ जवळजवळ पाच ते दहा मिनटं छान शिजू द्यायची. आता पाणी टाकून याच्यावर मी झाकण ठेवते आणि दहा मिनटं उसळ छान शिजू द्यायची. आता दहा मिनटानंतर झालेले आहेत आणि उसळ आपली छान शिजलेली दिसते. गॅसची फ्लेम मी बंद करते. व्यवस्थित उसळ सर्व मिक्स करून बघूया, छान शिजली आहे उसळ. आता आपण बनवूया उसळसाठी लागणारा एक खास सिक्रेट कोल्हापुरी मसाला, ज्याच्याने आपल्या मिसळला खूपच छान चव येणार आहे. त्याच्यासाठी मी ठेवले आहे गॅसवर एक पॅन आणि त्याच्यामध्ये सगळ्यात आधी टाकून घेणार आहे दीड चमचे अख्खे धने. यानंतर काही सुके मसाले मी इथे घेतले आहेत. एक चमचा जिरं घेतलं आहे, त्यानंतर दोन तेजपत्त्याची पाने घेतले, दालचिनी घेतली आहे, तीन हिरवी इलायची घेतली आहे, दोन चक्री फूल घेतले, एक चमचा खसखस घेतली आहे, दगडी फूल घेतलं आहे, चार पाच काळे मिरे आणि चार पाच लवंगा घेतलेल्या आहेत. हा सर्व सुका मसाला कमी अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. खूप जास्त मसाला भाजायचा नाही, अगदी मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि हा सर्व मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता मी याच्यात खसखस टाकून घेते आणि खसखस पण छान याच्यात खमंग अशी भाजून घ्यायची.
आता हे मसाले आपले खमंग भाजून झाले आहेत. त्यामध्येच आता टाकून घ्यायचं आहे एक वाटी खोबरं. खोबरं पण छान आपल्याला कमी आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं पण आपले छान लालसर रंगावर भाजले गेले आहेत. सर्व मसाले छान खमंग असे भाजले गेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. सुका मसाला मी आता एका प्लेटमध्ये टाकून गार करून घेतला आहे आणि हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता यानंतर मी ठेवले आहे गॅसवर एक पॅन आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे चार मोठे कांदे. चार मोठे कांदे आपण लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकून कांदा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपला थोडा लालसर असा भाजून झाला आहे. कांदा आणि टोमॅटो आपला इथे छान भाजून झाला आहे. आता यामध्ये टाकणार आहे दोन हिरवी मिरची. हिरव्या मिरच्या पण या मसाल्यामध्ये भाजून घ्यायच्या आहे. यानंतर यामध्ये टाकायच्या आहेत दोन लाल सुक्या मिरच्या. लाल सुक्या मिरच्याची पण चव या मसाल्यामध्ये खूप छान उतरते, यामुळे मी दोन लाल सुक्या मिरच्या पण यात टाकून घेतल्या आहेत. आता सर्व मसाला व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये घेतली आहे मूठभर कोथिंबीर. आता गॅसची फ्लेम बंद करून मिक्सर जारमध्ये मसाला थंड करून हा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्याआधी यामध्ये टाकल्या आहेत जवळजवळ दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच अद्रकचा तुकडा. आता हा मसाला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आता आपण वळूया मिसळचा कट बनवण्याकडे. यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि तेल टाकून घेतले. सगळ्यात आधी यात टाकायची पाच ते सात कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तेजपत्त्याची पाने. हे तेलामध्ये छान तळून घ्यायचे. कढीपत्ता आणि तेजपत्ता तेलात तळून झाला की यानंतर यामध्ये केलेला मसाला यामध्ये टाकून जवळजवळ दहा मिनटं तेल सुटेपर्यंत हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
आपण बनवलेला मसाला मिक्सरमध्ये बारीक टाकायचा आहे.
सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि मसाला लवकर शिजावा म्हणून यात टाकायचे आहे थोडेसे मीठ. मीठ टाकल्याने मसाला लवकर लालसर होतो, भाजला जातो, त्यामुळे याच्यात मीठ टाकून मसाला पुन्हा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. आता दहा मिनिटानंतर मसाल्याला छान तेल सुटले आहे आणि आता याच्यात मी टाकते अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि यानंतर टाकायचं आहे एक चमचा गरम मसाला. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं मिसळसाठी सर्वात महत्त्वाचा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला. एक चमचा कांदा लसूण मसाला मी याच्यात टाकून सर्व मसाले आता छान व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचे. एक दहा मिनटं मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाले मी परतून घेतले. एक चमचा साधा गरम मसाला टाकला आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले छान मिक्स झालेले आहेत आणि मसाल्याला तेल पण सुटलं आहे. आता यामध्ये टाकायची आपण शिजवलेली उसळ. उसळमधले मी पाणी वेगळे काढून घेतले होते आणि सुकी उसळ वेगळी काढली आहे. आता याच्यात मसाल्यात सुकी उसळ टाकून घ्यायची. सगळी सुकी उसळ मी याच्यात टाकून सर्व मसाले आणि उसळ छान मिक्स करून घेणार आहे. मिसळ म्हणजे महाराष्ट्रातली सर्वांची आवडती मिसळ ही रेसिपी आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आता मिसळमधले जे पाणी उसळ शिजलेचं पाणी काढलं होतं ते पाणी मी याच्यात टाकून घेणार आहे. त्याआधी याच्यात टाकून घेतले आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून उसळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यानंतर यामध्ये मी टाकणार आहे आपण उसळमध्ये शिजवलेले पाणी. यामध्ये उसळची खूप छान चव असते, त्यामुळे हे पाणी नक्की यात टाकून घ्यायचे. ते पाणी मी आता याच्यात टाकून उसळ शिजवून घेणार आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ही उसळ आता दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले यामध्ये उतरतील आणि मिसळ आपली छान चवीला अशी भन्नाट तयार होईल. आता जवळजवळ दहा मिनटं मी कमी आचेवर ही उसळ मी शिजवून घेणार आहे. आता दहा मिनटानंतर पहा उसळवर छान तरण आलेले दिसते. उसळला उसळचा जो कट जो म्हणतात तो आता तयार होत आला आहे. छान तरण आलं आहे उसळवर. आता सर्वांना आवडणारी चविष्ट चवीला भन्नाट असणारी कोल्हापुरी मिसळ इथे आपली तयार झाली आहे. मिसळला छान असा कट आलेला आहे. कट आपला इथे तयार झाला आहे. आता यानंतर आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. यासाठी मी पॅनमध्ये तेल टाकून मोहरी तडतडून दिली आहे आणि यानंतर टाकायचे आहे थोडेसे जिरे, चार पाच कढीपत्त्याची पाने आणि दोन तीन हिरवी मिरचीचे तुकडे. हे सर्व व्यवस्थित पॅनमध्ये परतून घ्यायचं. यानंतर मी इथे घेतला आहे एक मोठा कांदा. एक मोठा कांदा लांब लांब स्लाइसमध्ये पातळ मी कापून घेतला आहे. तो कांदा यामध्ये मी आता टाकून घेते आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा.
तुम्ही साधा उकडलेला बटाटाही स्मॅश करून सर्व करू शकता, पण कोल्हापुरी मिसळमध्ये या पद्धतीनेच बटाट्याची भाजी बनवली जाते. यामुळे मी ही खास बटाट्याची भाजी इथे बनवली आहे. आता बटाटे याच्यामध्ये टाकून सर्व व्यवस्थित त्यात मीठ वगैरे टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. यात आता टाकायची थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली छान अशी कोल्हापुरी मिसळसाठी बटाट्याची भाजी, चमचमीत भाजी इथे आता तयार झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, थोडी कोथिंबीर टाकली, सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान अशी भाजी, बटाट्याची भाजी आपली इथे तयार झाली. आता आपण मिसळसाठी मिसळचं ताट सर्व करून घेऊया. आता एक एका प्लेटमध्ये ही भाजी मी गार करून थंड करून सर्व करायसाठी ठेवून देणार आहे. भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. खूप छान सुंदर अशी भाजी इथे झाली आहे आणि ही भाजी आता एका प्लेटमध्ये मी सर्व करते. मिसळसाठी जी प्लेट सर्व केली जाते ती आता आपण पाहूया. सर्वात आधी मी यात टाकून घेतली आहे बटाट्याची भाजी. यानंतर याच्यात मी टाकणार आहे सुकी उसळ. सुकी उसळ मी थोडी एका बाजूला काढून घेतली होती, ती सुकी उसळ आधी यात टाकून घ्यायची आहे.
फरसाण टाकल्यानंतर यामध्ये टाकायचे आहे आपण बनवलेला उसळचा कट. चवीला भन्नाट असलेला उसळचा कट याच्यात मी टाकून घेते.
उसळ छान प्लेटमध्ये पसरून घ्यायची. यानंतर यामध्ये टाकणार आहे फरसाण. यानंतर यामध्ये टाकून घेऊया आपण बनवलेला चवीला भन्नाट असलेला मिसळचा कट. मिसळचा कट दोन ते तीन चमचे मी यामध्ये सर्व करून घेणार आहे. आधी रस्सा आणि त्यानंतर थोडे तरण असलेले कट याच्यावर मी टाकून घेतलं. यानंतर यावर टाकायचा आहे आपण बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. बारीक चिरलेला कांदा याच्यावर टाकून घ्यायचा. त्यानंतर याच्यावर टाकली आहे कोथिंबीर. आधी कांदा टाकून घ्यायचा, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, टोमॅटो आणि छान लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता मिसळसोबत यात मी ठेवते आहे दोन पाव आणि एक वाटी फरसाण ठेवून घ्यायचं आहे, एक वाटी कट ठेवून घ्यायचं आहे. असं छान आपलं कोल्हापुरी मिसळ, झणझणीत कोल्हापुरी मिसळ सर्व झाली आहे. तर अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी ए वन स्वप्नास किचनला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर पुन्हा मिळूया अशीच एक नवी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि पाहत राहा A one Swapna's kitchen recipes.